अग्निदेवी मातेचा आय तू अग्निदेवी नावाची गो आई तू अग्निदेवी नावाची गोहालीसा भिवंडी शहरानु ग भिवंडी शहरानु आलीस टेमगर गावानु ग टेमगर गावानु गोहालीस आगीच्या रूपानी गोहालीस आगीच्या रूपानी गोय तू आगीच्या जोताची गो आगीच्या जोताची आय तू आगीच्या जोताची गो आगीच्या जोताची गो बसलीस नटून सजून ग बसलीस नटून.